आज दिनांक 8 जुलै 2025 रोजी माननीय श्री विशालभाऊ दुबे यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय श्री सूरजभाऊ विश्वकर्मा व सचिनभाऊ व्यास यांच्याकडून भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी विशालभाऊ दुबे यांचा जन्मदिवस अगदी उत्साहाने आणि आनंदाने या ठिकाणी साजरा केला जातो. निराधार निराश्रित असलेल्या बेघर गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जाते. त्याबद्दल संपूर्ण मित्रपरिवारांचे मनापासून धन्यवाद. आदरणीय आमचे मित्र सूरजभाऊ विश्वकर्मा, आदरणीय सचिनभाऊ व्यास यांचे मनापासून आभार, कारण त्यांनी 10 दिवसापूर्वीच, दरवर्षी 10 दिवसापूर्वी फोन करून कळवतात की दादांचा वाढदिवस आहे आणि आपल्याला भोजनसेवा द्यायची आहे. निराधार खऱ्या गरजूंना या ठिकाणी अन्नदान करायचं आहे. या ठिकाणी भोजनसेवा दिली जात आहे. त्याबद्दल माननीय श्री विशालभाऊ दुबे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आमचे मित्र सूरजभाऊ विश्वकर्मा, आदरणीय सचिनभाऊ व्यास आणि संपूर्ण मित्रमंडळ या ठिकाणी येऊन वाढण करतात आहे. खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल मित्रपरिवारांचे मनापासून धन्यवाद. आदरणीय मोहनभाऊ श्रीवास या ठिकाणी सराटे सर या ठिकाणी आले. हिमांशू भाऊ दादा श्रीवास सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सूरजभाऊ सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद, ज्यांनी या खऱ्या गरजूंना, खऱ्या बेघरांना या ठिकाणी खऱ्या ज्यांना खरी अन्नाची गरज आहे अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली. त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय गाडगे बाबा. आणि श्री मुकेश भाऊ माळोदे आणि राहुल भाऊ उगवकर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या बेघर निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायेचा घास दिला जातो आहे, भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय विशालभाऊ दुबे यांचा जन्मदिवस निराधार निराश्रितांना मायेचा घास देऊन ज्यांना खरी गरज आहे, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, अशा खऱ्या बेघर गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. कुणी अपंग आहे तर कोणी मतिमंद आहे, कोणी मानसिक आहे, असे निराधार असलेले खरे गरजू या ठिकाणी भोजन करतात आहे. त्याबद्दल आदरणीय विशालभाऊ दुबे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आमचे मित्र आदरणीय सूरजभाऊ विश्वकर्मा यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. आमचे सर्व बेघर बांधव या ठिकाणी आनंदाने भोजन करतात आहे. त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.